तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो आहे आता गावातनं जायचे कुर्डवाडीला, कारण की डाळीची 2 पार्सल आपली राहिलेत पाठवायची. तेवढे 2 पार्सल पाठवले की मग काम झालं. आणि तिथनं परत मला काय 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 घ्यायचं आहे, किराणा आहे थोडा, किरकोळ किरकोळ वस्तू आहे ते घेतल्या की परत माघारी यायचं आपल्याला. आणि या आल्यावर काहीतरी रानातली कामं करत बसायचे. तर आज वातावरण उघडल्यासारखं वाटलं. 13-14 तारखेपासून पुढं पाऊस सांगितला होता, पण काय नाही, इकडं तर उघडलं सगळं एकदम. सूर्य दिसायला लागला चांगला, असा आबाळ वरचं आकाश दिसायला लागलं, ढग येते ते निघून जाते, ते वारं पुढं ढकलते. मला असं वाटतं की सोलापूर जिल्ह्यासाठी जी आहे अंदाज ती सगळा खोटा आहे का काय कोणास ठाऊक. पण सुरुवातीला पाऊस पडला, पेरण्या झाल्या, उगवून आलं. आता निदान मला असं वाटतं की थोडा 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 पाऊस जर पडत गेला ना, असं शिपत शिपत जरी गेलं का नाही, तरी मग हे आपलं राहिलेलं जे उगवलेलं जे धान आहे आपलं ते हळूहळू मोठं होईल. आणि परत श्रावण महिन्यापासून पुढं पाऊस पडायला चालू होतो इकडं. आहे ग, झालं का? चला मग. तात्या कुठे गेलं? वाडीला येणार आहेत का माझ्याबरोबर?
हा, ते न्यावा म्हणलं गाडी लई ताप देते.
गाडी बी न्यायची?
हा.
मग कसं जायचं आता सगळं?
जमल का आपल्याला?
जमल की गाडी? होय जमल. बघू जिथं बंद पडेल तिथनं मग परत वडीत नेऊ गाडी. हां, तुला सोडून येतो वाटल्यास माघारी तिथनं. आलं तर ठीक तात्या, नाही तर मग हे करतो. हां चालतंय. कुठे गेलं तात्या? तर आलो मळ्यात आता. आता ही आईला ह्याची चकती जोड द्यायची उडदाची ना, जमल ना तुला पेराय मग?
पेरायचं हळूहळू
हळूहळू पेरायचं.
थोड्या 10-12 नाही राहिले त्या बघ, काय करा आता त्यात. म्हणलं होतं करा भुईमुग, पण राहू दे आता, तुझं बी नाही म्हणताय ना केलं असतं.
चालतंय चालतंय. बर दे त्याची ती ही आहे ना चकती. त्या पपया इथल्या पपया येते का?
हा, घेतल्या पपईच्या इथे.
बर, गोड लागते का?
होय, लय गोड आहे.
बर.
हं.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. जावा जावा लवकर लागा, तुम्हाला गावाबद्दल येते घालवायला. तर गाडीला गाडी बांधून आम्ही निघालोय कुर्डवाडीला. तात्यांची गाडी बंद पडते सारखी. रस्त्यात मेंढरं आले ती, एवढी मेंढरं आहे ती, लयच मोठा कळव आहे. रानाने बी तशीच पळते ती.
गाडी इथं लावली, आलो शोरूमला TVSच्या. तात्या गेलं ते विचारायला काय होतंय आता बघू. फिटर जर असले तर होईल, नाही तर होणार नाही. तर मी आलो कपड्याच्या दुकानामध्ये आणि कपडे घ्यायचे आपल्याला. पॅन्ट शर्ट त्यातली ही मी जरा चॉईस केलं, ही एक, ही पॅन्ट एक. आणि अजून दाखवते ते आपल्याला. गेल्या वेळेस हरी आणि मी आलतो.
अजून दाखवतो आणि अजून एक तुम्हाला सांगतो, आपण 5 जुलैपासून
हां हां
रोड कुर्डुवाडीमध्ये एक वर एक फ्रीचा सेल काढणार आहे.
बर,
1000च्या शर्टवर 1000चा शर्ट फ्री, 1000च्या पॅन्टीवर 1000ची पॅन्ट फ्री. तुम्ही 10,000 रुपयाची खरेदी केली, त्याच्यावर 10,000चा माल फ्री.
फ्रीमध्ये
एक वेळा अवश्य भेट द्या 5 जुलै 2025 पासून.
25 बर चाल
लहान मुलांचे कपडे, साड्या, म्हणजे ऑल फॅमिली शॉप आहे कुर्डुवाडीत. एकदा येऊन भेट देऊन जावा, घेऊन जावा.
भेट दे. चल बरं, मला कपडे दाखवा घ्या आता. <laughs> लावा बटाटे 2 किलो. हां, गवार कसे?
डोंगरे गावावर सांगा.
40 रुपये. काय अर्धा का पाव? पाव वय.
तुम्ही काय करता? आमचं बोललेलं आहे ते करता.
हां ठेवा. तर मंडळी घरी आलो आता. बघितलं, भाजीपाला आणलाय, थोडा किराणा आणलाय सांगितलेला. जेवण करून घेऊ आता, जेवण केलं नाही मी अजून सकाळ धरणं. धर, नाही तर राहू दे, मी घेतो. कट्टू जेवण केलं तू? काय नाही बाबा पिशवीत तुला खायला.
वातावरण बघा एकदम आबाळ आलेला आहे, ऊन अजिबात नाही. सगळीकडंच काळभोर आबाळ दिसतंय. कुठं ढग पाऊस पडून आल्यासारखं वाटतंय, तर कुठं इथं पडणार आहे असं वाटतंय. ह्यांचं काय चाललंय? काय चाललंय तुमचं?
ते रान नीट करू घ्या.
आपलं इकडं कवताचं रान आहे, ती नीट करायचंय आता. वापस आहे ना?
हा
खोललं
खोललं की हिंदी का ना, आता ट्रॅक्टरने पुढे वाढावं लागेल, त्याशिवाय निघणार नाही.
ही मागचं खोलून ठेवले, कारण फण बुडत नाही तर ही फासाचं असल्या पाण्यामागं, त्याच्यामुळे ते खोलून ठेवले. पेटी पण उतरायची होती, पण एका बाजूने मला काय धरता येत नाही, त्याच्यामुळे पेटी तशीच ठेवली आपण. किती वेळ लागेल?
5 मिनिटं
ट्रॅक्टर चालू करायचा ना आता?
आता ट्रॅक्टर चालू करून जोडायचं मस्त.
बरं बरं, चला मग. पहिलं दोनदा फणून घेतलं, हे असं दिसतंय खणल्यावर आणि परत रोटरायला चालू झालंय तर ते असं दिसतंय बघा. आबाळ तर आलंय पलीकडं, टिपकाय लागलं होतं ते गेलं पुढं. तो का चालू आहे आपलं काम. आता ह्याच्यात लगेच सरी काढाय येते का नाही काय माहिती. सरी जर लगेच काढाय आली तर म्हणजे भाजीपाला लावायला होईल लवकर, नाही आली तर मग वेळ लागणार याला.
रोटावेटरने रोटरलं आणि पाऊस आला बघा आता परत फिरून झालं. जिम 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 येणार, वारं सुटणार, आबाळ पुढं निघून गेलं की परत ऊन पडणार. आणि असंच लावलं ह्याने. म्हणलं सरी सोडावी, ट्रॅक्टर तिथं सरीपाशी नेऊन लावला. म्हणलं जरा थोडीशी अंग टाकावं खाली, तर लगेच पाऊस आला, चालू झाला. आता हे पावसाचा दिवस असं जायचं म्हणा, काय नाही. वरच्या नारळाला नारळ काय लागा ते का, दोनच नारळ आहे, ते बी मोठं व्हायना, ते तेवढंच राहिले ते. हा
काय माहिती, घरी बनवलेलं रोप असल्यामुळे काय मोठी होत नाही ती का काय नारळ काय माहिती.
घरचे त्याचं काय ताव, नारळ म्हणजे नारळ लागलीच पाहिजे ते. आता देशीतच मोडते म्हणायचा. काय का असताना पण दिसाय तरी चांगली दिसते ना दारात झाड नारळाची, रामफळाची, चिक्कूची. चला पाण्यावर चला. हो हो, फसचाल पुढं जाचाल तर फसचाल गाळात, ट्रॅक्टर आणावं लागेल. ही पावसाचं पाणी पिऊ वाटतं का? आणि ह्याच्यात कसं असतं, मातीवर पडतं पावसाचं पाणी. ही आपली माती शुद्ध आहे, इथली चांगली आहे शेतातली, आणि ह्यातलं खनिज त्यांना मिळते ते, त्याच्यामुळे ही पावसाचं पाणी प्यायला लय आवडतं.
मातीचा गंध
आणि पावसाचं पाणी गोड बी लागतं प्यायला.
गोड लागतं.
हां, कशी पळ झाली शिंगी दिला. दर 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 पाय दे दाव्यावर. हो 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 हो, थांब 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 थांब.